नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
मैं तेरे को मान दिया ना हिंदी में बात करके, तो मेरे को तो सम्मान देना चाहिए ना महाराष्ट्र में मराठी बोल के. कितने साल हो गए तेरे को जॉब करके यहाँ पे? कितने साल हो गए? हाँ, मराठी क्यों नहीं सीखा? मराठी का नाही येत तुला? कधी शिकणार? कधी शिकणार मराठी? हा, नाव दाखव जरा. ब्रिजेश कुमार गुप्ता. हा छत्रपतींचे फोटो काढताना हा व्यक्ती कुठे, हा वसई फोर्टला असतो, बरोबर? सिक्युरिटी गार्ड हा आपल्यासारख्या मराठ्यांना फोटो काढताना थांबवतोय. याचं काय केलं पाहिजे? आणि बोलतो हक्काने मला मराठी येत नाही. ओके, काय काय बोलला? कोण बोलला?
आता हे लोक काय बोलले ते ऐकले.
हे लोक नाही, कोण?
दादागिरी नाही होत, आम्ही दादागिरी केलेली आहे.
तू बोलला ना? तुला फेमस व्हायचंच आहे म्हणजे ना? पहिली गोष्ट, तुला मराठी बोलता येत नाही, बरोबर? चल, नाही येत नाही येत, पण तू आता भाईगिरी करून ह्याला घेऊन आलास. तुला किती असेल तीन मन? आता लक्षात ठेव, तुला फेमस तर करणार आणि तुला या जॉब असणं तर जावं तर लागणार. आणि तुम्ही छत्रपतीला मान आहे ना इकडे देत नाहीत ना. वसई आहे कुठेही, वसई फोर्ट, इथे छत्रपतींचे व्हिडिओ बनले पाहिजे. गड कशी तुटली, कपल काय करतात इथे, कुठचे कपल आपल्या आई बहिणी बरोबर येतात तर ठीक आहे, मानतो मी, पण आलतू फालतू कपल येतात तेव्हा तुमचे डोळे फुटतात काय? फुटतात? छत्रपती कळतो का तुम्हाला? छत्रपती कळतो? थांबवायचं नाही छत्रपतींना.
कशाला आलात साहेब?
फालतूगिरी करतोय आणि फालतूगिरी करतोय. कपडे घालून काय दारू पितात तिथे मुलं?
नाही सर.
नाही ना? मग इज्जत मध्ये मान सन्मान द्यायचा छत्रपतींना आणि मराठी उद्यापासून शिकून यायचं. त्याशिवाय इकडे यायचं ना आमच्याकडे.
पाटेकर साहेब, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या ऑफिसमध्ये सिक्युरिटी गार्डला आपण बोलवलं आणि त्यांनी काही एकेरी भाषेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात बोलले. त्यांनी जाहीरपणे माफी मागितली आणि हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला आहे. आणि त्यानंतर आपल्याकडे हे सगळे आले, आगरे साहेब आले, परत वसई नालासोपाऱ्याचे सगळे पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. तर काय सांगणार आहात जनतेसाठी आज त्या सिक्युरिटी गार्डच्या बद्दल?
आपल्याला माहिती असेल की कालचा जो विषय झाला, त्याने आता येऊन इथे माफी मागितली, ती ठीक आहे, कारण मनसेच्या ऑफिसमध्ये आल्यानंतर सगळेच माफी मागतात आणि ती सुरुवात होते. परंतु प्रथमतः हे माहिती असलं पाहिजे, तिथे असलेले गार्ड त्या ठिकाणच्या किल्ल्याची माहिती तरी असली पाहिजे त्यांना. तो किल्ला कोणाचा आहे, तो किल्ला कशासाठी आहे, त्याचं प्रतीक काय आहे आणि तिथे जे कोण आमचे जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती त्या ठिकाणी जे शूटिंग चाललं होतं ते कशासाठी चालले याची तरी त्यांना भान असलं पाहिजे. माझी एक विनंती आहे, जे कोणी सिक्युरिटी गार्ड तिथे भरत असतील त्यांना, की तिथे जी लोक ठेवली जातात त्यांना मराठी आलं पाहिजे, कारण तुम्ही वसई नगरीत आहात, त्यामुळे त्या ठिकाणी जे कोणी सिक्युरिटी असेल तिथे त्यांना मराठी तरी आलं पाहिजे. तुम्ही जर का मराठी माणसं ठेवणार असाल तर त्यांच्याशी असे वाद होणार.
आणि नंतर मग मनसेवर खापर फोडलं जातं. त्याने स्वतःहून माफी मागितलेली आहे. त्याला मला वाटतं मनसेच्या दणक्यानंतर जाग आली असेल का कशी जाग आली ते त्याला माहिती असेल, परंतु त्याने येऊन आता इथे माफी मागितलेली आहे. आम्ही यापुढे त्या ठिकाणी असलेले सिक्युरिटी गार्ड मराठीत असावेत अशी आत्ताच मी एक विनंती करतोय, नाहीतर त्यांना आमच्या रोषाला सामोरे जावं लागेल.
मुळात जो कालचा जो प्रकार घडला तो अतिशय निंदनीय आहे, कारण की महाराजांच्या पोशाखात महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पोशाखात जी व्यक्ती होती त्यांना हा एकेरी भाषेमध्ये बोलतोय, त्यांचा अपमान करतोय. मुळात संबंध सर्वस्व महाराष्ट्राचा अपमान आहे, मराठी माणसांचा अपमान आहे, शिवभक्तांचा अपमान आहे. याच्यामुळे ह्या सदर व्यक्तीवरती आणि जे काय आपण मनसेच्या ऑफिसमध्ये आपण जे काय त्यांना चाप द्यायचा होता, जे काय त्यांना बोलायचं होतं ते बोललोच आहे आपण. पण याच्यावरती जे सिक्युरिटी एजन्सी आहेत अशा माणसांना भरती करू नये आणि महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचे दैवत यांचा अपमान कदापि सहन केला जाणार नाही, हे मनसेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही नमूद करतो.
कल के वीडियो में जो भी हमसे गलती हुआ उसको मैं क्षमा मांगता हूँ। छत्रपति शिवाजी महाराज को कोटि कोटि प्रणाम करता हूँ। और रही बात मराठी भाषा, तो मैं सीखने का प्रयास करूंगा सर। मराठी जनता को सबसे माफी मांगता हूँ, जो भी गलती हुआ उसको क्षमा मांगता हूँ। जय जय महाराष्ट्र। सॉरी सर, जो भी कल गलती हुआ मैं उसको माफी मांगता हूँ। जो भी मेरे से गलती हुई मैं उसको क्षमा मांगता हूँ। आज के बाद मैं ऐसा गलती नहीं करूंगा। Sorry sir.
तुम्हारे मन से जबरदस्ती तुम पे कोई कर रहा है?
क्या सर? नहीं, मेरे से कोई जबरदस्ती नहीं कर, मैं अपने मुंह से बोल रहा हूँ सर, कोई जबरदस्ती मेरे से नहीं कर रहा सर।
जय महाराष्ट्र. मी सुजित आगरे, मनसे वाहतूक सेना जिल्हा सचिव. काल एक आपल्या वसई किल्ल्यामध्ये घटना घडली. या ठिकाणी महाराजांचं वेशभूषा करून एक आपले मराठी व्यक्ती आलं होतं आणि त्या व्यक्तीने त्या ठिकाणी फोटोशूट करण्याचा प्रयत्न केला, परंतु या ठिकाणी असलेले सिक्युरिटी गार्ड ब्रिजेश गुप्ता याने त्या आपल्या व्यक्तीला सरळ आपल्या मराठी भाषेबद्दल आणि महाराजांबद्दल त्याने अपशब्द काढले. आणि त्यानंतर आम्हाला ज्यावेळी ती व्हिडिओ क्लिप आली, त्यानंतर आम्ही सकाळी या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला समजलं की तो ब्रिजेश गुप्ता हा रिलीवर होता. त्यानंतर आम्ही या ठिकाणी पाहणी केली तर या ठिकाणी जे आमच्या निदर्शनास आलं की या ठिकाणी जेवढे सिक्युरिटी आहेत, जेवढ्या नाक्यांवरती सिक्युरिटी आहेत, ते सिक्युरिटी एकतर त्यांच्या तोंडामध्ये गुटखा असतो, तसेच त्यांना मराठी येत नाही. ते आता आता जे 2 महिने झालेत कामावरती लागलेत, तसेच या ठिकाणी सिक्युरिटी झोपा काढतात. या ठिकाणी एखादा कुठला प्रसंग, अतिप्रसंग घडला तर त्याला जबाबदार कोण असेल? या ठिकाणी सिक्युरिटी की पुरातत्व विभाग? माझे दोनच प्रश्न आहेत की या ठिकाणी जे आता सर्वसामान्य जे काही चालतंय, इथे तुम्ही आता बघाल आतमध्ये जर, त्या ठिकाणी कपल लोक जे काही चाळे चालू असतात, ते चाळे जर या लोकांच्या निदर्शनात येत नाही, परंतु या ठिकाणी महाराष्ट्राची जे संस्कृती, आपली महाराष्ट्राची संस्कृती, या लोकांनी विरोध करतात महाराष्ट्राच्या संस्कृतीला. मग जर या अशा व्यक्तींना आम्ही काय करायचं? आम्ही या ठिकाणी त्यांना योग्य त्या धडा शिकवणारच. आता ब्रिजेश आम्हाला थोड्या एका तासामध्ये भेटणार आहे. ज्यावेळी तो येईल त्यावेळी त्याला पहिला मराठी माणसा दणका देणार आणि त्यानंतर त्याला माफी मागायला लावेल. आणि या असल्या या परप्रांतीय जे मुजोरे परप्रांतीय जे आहेत सिक्युरिटी, या मी आज शब्द देतो, एकही परप्रांतीय सिक्युरिटी या किल्ल्यामध्ये दिसणार नाही. या तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. तेजेश रिकामे माझं नाव आहे. मी नालासोपारा उपविभाग अध्यक्ष आहे. मला काल रात्री त्या मुलाचा व्हिडिओ आला. मी त्याशी कॉन्टॅक्ट केला. कॉन्टॅक्ट केल्यानंतर मी त्याशी बोललो. त्यांनी मला सविस्तर घटना सांगितली. ते छत्रपती शिवाजी महाराजांचा पोशाख परिधान करून इथे शूट करत होते, व्हिडिओ मोबाईल शूट करत होते आणि गड किल्ल्यांचं संवर्धन आणि त्याबद्दल माहिती देत होते. तर त्यांना इथल्या सिक्युरिटी गार्डने, ज्याचं नाव ब्रिजेश गुप्ता म्हणून आहे, त्यांनी त्यांना विरोध केला. त्यांनी पहिलं त्याला विचारलं, बा तुला इथलं काही माहिती आहे का? तू पोशाख ओळखतो का कोणाचा आहे? तुला मराठी येतं का? तर तो त्याच्याशी अर्वाच्य भाषा वापरू लागला, मला मराठी येत नाही, काय करायचं ते करा. अशा घटना घडल्या. आम्ही इथे आलो, इथे चौकशी केली तर तो ब्रिजेश गुप्ता इथे नाही आहे सध्या तरी. त्यांच्या सिनियरशी बोललो, त्यांचा कोण सावंत म्हणून सिनियर आहे जो गोरेगाव ते डहाणू बघतो. प्रथम गोष्ट म्हणजे त्यालाही माहिती नाही इथे स्टाफ कुठचा आहे. इथे असणारा स्टाफ किल्ले या पुरातत्व खात्याच्या इथे बसून, किल्ल्याच्या आतमध्ये बसून ऑन ड्युटी गुटखा खातो आणि इथेच थुकतो. हे आलेले जे बाहेरचे परप्रांतीय आहेत ना कामगार, ह्यांना इथल्या संस्कृतीशी काही लेणं देणं नाही. ह्यांना इथल्या संस्कृतीचा वारसा माहिती नाही. गड किल्ले काय आहेत हे प्रथम त्यांना माहिती नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख एकेरी करतात, उल्लेख एकेरी करतात. प्रथम इथला स्टाफ पूर्ण बदलला पाहिजे असं आम्ही त्यांना समज दिलेली आहे. त्यांना इथल्या किल्ल्याची खडानखडा माहिती द्या, ट्रेनिंग द्या त्यांना आणि इथे पूर्णपणे पूर्ण स्टाफ 100% पूर्ण स्टाफ हा मराठी असला पाहिजे अशी त्यांना आम्ही समज दिलेली आहे. त्या ब्रिजेश गुप्ताला आम्ही बोलवलेल्या ऑफिसला, तो भेटला की आम्ही त्याला मराठीमध्ये त्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा दणका देऊच आणि या जनतेची, महाराष्ट्र जनतेची माफी मागायला लावू आणि त्याला इथून महाराष्ट्रातून हद्दपार केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
ओके, बस, धन्यवाद. तात्या बोलताय?